नारायण महाराज की. नारायण महाराज जरी अनंतात विलीन झाले असतील तरी ते प्रत्यक्ष रूपी प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये आहेत. आजचा हा कार्यक्रम म्हणून ते लक्षात येत आहे. आताच महाराजांनी सांगितलं की सत्संग सत्संग असायलाच हवा. मोठ्या पाईपमधून पाणी जरी जात असेल तरी त्या पाईपला तोंड लावून पाणी मिळणार नाही. जिथे तोटी असेल तिथे तोटी उघडली पाहिजे तर आपल्याला तृष्णा भागेल आणि पाणी मिळेल. तसंच सद्गुरूंच्या प्रती असणारे प्रेम आणि मंदिरं त्या ठिकाणी जाणं का महत्वाचं आहे त्याच्यातून आपल्या लक्षात येतं. या खंडप्राय देशामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट आपल्याला सांगतो की सत्संग कशासाठी हवाय. आपण आंघोळ करतो, साबणाने शुचीभूत होतो, दिवाळीच्या काळात उटणं लावून स्वच्छ होतो, पण खऱ्या अर्थाने मानवी जीवनामध्ये स्वतःचं मन आणि मेंदू स्वच्छ करायचं असेल तर एकमेव पर्याय आणि तो म्हणजे सत्संग. आणि म्हणून आज इथे हजारो लोक इथे उपस्थित आहेत. संतांबद्दल काय बोलायचं, या खंडप्राय देशामध्ये हजारो वर्षांचा जो आपला इतिहास आहे त्या इतिहासामध्ये तलवारीच्या जीवावर मोगलांनी राज्य केलं, काही पोर्तुगीजांनी राज्य केलं, ब्रिटिशांनी बंदुकीच्या जीवावर राज्य केलं, आमच्यासारख्या अध्ययवत आता या लोकांनी बॅलेट पेपरच्या आणि मशीनच्या बॅलेट पेपरवर याच्यावर राज्य केलं. परंतु प्रत्येकाची सत्ता काही काळ टिकली, कोणाची शंभर वर्ष, कोणाची दोनशे वर्ष, कोणाची पाचशे वर्ष, पण खऱ्या अर्थाने संपूर्ण मानवावर कायमस्वरूपी कायमस्वरूपी मनावर राज्य करणारी कुठची एकच जी राज्य करणारी जी संस्था आहे आणि ती म्हणजे संत. संतांची सत्ता ही अबाधित आहे. आणि म्हणून आज ज्या पद्धतीने इथे सर्व हा जनसागर लोटलाय, मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आमदार म्हणून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. टेंबे महाराजांच्या बद्दल जे सांगितलं गेलंय, निश्चितपणे दत्त महाराज त्यांच्याबरोबर खेळायचं असं जे बोलताय, मी पहिल्यांदा ऐकलं. महाराज असं निश्चित व्हावं आणि दत्त महाराज इथे येऊन आपल्याबरोबर त्यांनी खेळावं म्हणा किंवा त्यांच्याशी सुसंवाद व्हावा आणि या भूमीमध्ये आणखी पवित्रता येईल, ही पुरंदरची भूमी आणखी प्रसिद्धीस जावी, निश्चितपणे असं घडेल. इथे बोलावलं, मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
दादा बरोबर आहे. अरे सगळं आवरता येतं, माणसंच आवरता येत नाही. हा गुरुला काठी बैलाला आऊत अमक्याला माणसाला काय करणार तुम्ही? तुम्ही अण्णा महाराज शक्ती तुम्ही ऐकण्याला थांबलेला आहात. दत्त महाराज तुमचं कल्याण केलं सोडणार नाही. आता आम्ही नावं घेतली, आता जी नावं घेतली ना ही माणसं आहेत माणसं, आणि ज्यांचं नाव घेतलं देव आहेत, तुम्ही सर्व देव आहात. ज्याचं नाव अप्रतिम असतं तो मोठा देव असतो. तुम्ही सर्व यात्रेकरू बंधू भगिनी माता भगिनी सर्व देव आहात. परमेश्वरा सर्व पाहुणे मंडळींचं आमच्या सरकारी खात्याचं अभिनंदन स्वागत करतो. एस टी महामंडळ असेल, पीडब्ल्यू असेल, तुमचे लाईट बोर्ड असेल, नगरपालिका असेल, आमचे तालुका पंचायत असेल, आरोग्य खाता असेल, आमचं सर्व असणारी खाती आणि त्यातून राहिलेले आमचे पत्रकार, सर्वांना आग्राचं प्रेमाचं निमंत्रण दिलं होतं. ते स्वीकार तुम्ही सहकार्य केलेलं आहे सर्वांनी. तर सर्वांचं एकदा स्वागत करतो आणि उद्या राहिल्या थोडं बोलतो. आता तुम्हाला उशीर झालाय सर्वांना. ही गादी स्थापन केलेली आहे, साक्षीदार मी आहे. मला वीस बावीस म्हणजे अठरा वर्षापूर्वी सांगितलं तर बापूसाहेब पायगुडे साक्षीदार आहेत. दादा कन्याकुमारीच्या समुद्र किनारी मला सांगितलं, नातू झाल्यावर सांगितलं माझं काय करतो ते अठरा वर्ष ते परत बापूसाहेब पायगुडे साक्षीला आहेत, त्याची पूर्तता करून दिलेली आहे. कन्याकुमारी मला प्लेननी पाठवलं, बापूसाहेब जोडला दिले, पण माझं काय तुझं झालं, तुझा नातू झाला, माझं काय करतो हे करून ठेवलेले आहे, त्याची पूर्तता मी केलेली आहे. तर सर्वांनी आपण त्याचं स्वागत करायचंय, त्यांना मानायचंय. दत्त महाराज सगळं सोपं आहे तुम्हाला सर्वांना, माता बहिणी सर्वांना सांगतो, ब्रह्मचारी राहणं या जगात सोपंच नाही. अण्णा महाराज म्हणजे कलंक बिगर माल होता आमचा अण्णा महाराज, तेच गादी हे चालवतात. ही ब्रह्मचार्याची गादी आहे. शक्ती भक्ती करावी, ब्रह्मचार्यानी करावी, आणि ती अण्णा महाराजांची भक्ती शक्ती इथं उतरलेली आहे. आम्ही आजही सांगतो, उद्या बी सांगतो, परवा बी सांगितलं, जोपर्यंत आहे तोपर्यंत साथ देणारच आणि असलं कार्य आपण पुढे नेणारच. आमदार साहेब, तिकडे साहेब चुकते का? भाऊ चुकतंय का? सर्वांचं सहकार्य आहे तुमचं. सर्वांनी आपण कार्य करू, आनंदाचा आनंद करू. उद्या मात्र आपल्याला सर्वांनी पालखीच्या कार्यक्रमाला यावं ही विनंती आहे. आता आपली आरती होईल. आरतीनंतर महाप्रसाद घ्यायचा आहे आणि खालच्या कामामध्ये नऊ ते नऊ ते बारा निवृत्ती महाराज कीर्तन होईल. बारा ते चार भजनी बारूड होईल. उद्या सकाळी चार ते सात नारायणेश्वर मंदिर, दत्त मंदिर इथे या ठिकाणी अभिषेक होईल. पौर्णिमेचं हवन सहा ते साडेसात या ठिकाणी हुनवणीचं हवन होईल आणि साडेआठला आरती होईल आणि नऊ.
जर काहीतरी आपल्याला मिळवायचं असेल तर आपल्याला त्याग करणं गरजेचं आहे. काय, जर आपल्याला जीवनामध्ये आपल्यामध्ये बदल करून घ्यायचा असेल तर आपल्याला त्याग करण्याची भूमिका जीवनामध्ये गरजेची आहे. आणि तो त्याग करणं एवढं सोपं नसतं. आपण सर्वजण बसलाय, पाय दुखतायत, उभे राहिले त्यांचे सुद्धा पाय दुखतायत, जे बसलेत त्यांचे सुद्धा पाय दुखतायत, पण ह्यातून तुम्हाला त्याग तयार होतो आणि त्या त्यागाच्या माध्यमातून दत्त महाराज आणि अण्णा तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यागाची भूमिका पाहिजे. त्यागाशिवाय आपल्याला कुठलीही गोष्ट प्राप्त होत नाही. म्हणून जीवनामध्ये जगत असताना आपल्याला जे जीवन परमेश्वराने दिलेलं आहे ते परमेश्वराने दिलेलं जीवन आपण जगत असताना आनंदाने जगा. आणि आनंदाने जगत असताना जो काही आनंदाचा आनंद तयार करायचा आहे तो आनंदाचा आनंद म्हणजे प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत. हे सगळी गोष्ट समजून घ्या. आणि आपण आता बराच वेळ झालेला आहे आणि या ठिकाणी कन्याकुमारीचे आलेले आहेत आणि उत्तराखंडचे जे आलेले आहेत, आपल्याला अण्णांनी जे चार धाम उभे केलेले आहे त्या माध्यमातून सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत आणि आनंदाचा आनंद आपण या ठिकाणी केलेला आहे. म्हणून सर्वांना एकदा आपण अण्णांच्या वतीने आशीर्वाद द्यायचा म्हणून एकदा सर्वांनी हात वर करायचा. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की छान.